हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर NavaRashtra मुंबईमधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, जानेवारी महिना आला की दादरकर एका सोहळ्याची आतुरतेने वाट बघत असतात, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिव्हल. मी आज आली आहे शिवाजी पार्क BMC ground येथे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं आर्ट फेस्टिवल भरलेलं आहे. तर चला जाऊया. हे चौथं वर्ष आहे या फेस्टिवलचं. तर ह्या वर्षी काय आपल्याला वेगळे स्टॉल बघायला मिळतात, काय वेगळ्या कला बघायला मिळतात, काय वेगळं नाविन्य बघायला मिळतंय ते बघूया. चला, आपण बघू शकतो एवढं सुंदर डेकोरेशन केलंय की ऍक्च्युली एंटर करतानाच आपल्याला एक वेगळे वाईब येत आहे ह्याच्यामध्ये.
माझा स्टॉल नंबर आहे 2 आणि स्टॉलचं नाव आहे टायनी मायनी मोर. ज्याप्रमाणे ब्रँडचं नाव आहे टायनी मायनी मोर, माझ्याकडे सगळे टायनी प्रॉडक्ट्स तुम्हाला मिळतील.
खूप छान छान दिसत आहेत. आणि काय सांगशील मला, कॉस्ट काय आहे?
First of all, thank you so much. हे सगळे हँडमेड प्रॉडक्ट्स आहेत, मी स्वतः बनवते. तर इथे आपल्याकडे फ्रिज मॅग्नेट्स हे 200 रुपीजपासून स्टार्ट होतात ते 550पर्यंत आहे.
ओके,
आपली महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती तुम्ही इथे बघू शकाल की आपल्याकडे केळीचं पान आहे, त्यानंतर फिश लवर्ससाठी फिश फ्राय वगैरे आहे, आंब्याची पेटी हो,
येस, ऑल डिशेस, येस. आंब्याची पेटी सुद्धा आहे. वाव. काय आंब्याच्या पेटीची कॉस्ट काय असेल याची?
ती 400 रुपयाला
400 रुपयाची. आणि हे जे केळीची पानं वगैरे आहे त्यांची 550 पासून.
आहे, ते 550ला आहे. सगळं काही तुम्ही पाहू शकाल की भाताचा एक एक जो कण आहे तो हाताने बनवलेला आहे.
हो, म्हणजे पूर्णपणे हे सगळं काही हँडमेड केलेलं आहे.
हा, हो, Completely handmade.
आणि हे जे शेवटी सात शृंगार
हो, ते कसं आपण रुखवातीमध्ये ठेवण्यासाठी म्हणून ते केलेले आहे.
आणि ते मला ना फार छोटे छोटे पण मॅग्नेट्स दिसत आहेत, म्हणजे विथ मेसेज आहे की दोस्ती तुटायची नाही वगैरे.
हो.
यांची काय कॉस्टिंग असेल, प्राइस?
हे 350ला आहे, 350.
350ला. ओके, 350ला.
हो.
हे म्हणजे आपण गिफ्टिंग ऑप्शन साठी सुद्धा देऊ शकतो.
हो, ते अगदी परफेक्ट आहे, कारण सगळेजण ऑलमोस्ट फूडी असतातच आणि त्यांना त्यांच्या आवडीचं आपण काहीतरी दिलं ते नक्कीच आवडणार.
बरोबर. हा, म्हणजे कोणाचा वाढदिवस आहे आणि मित्राला काहीतरी त्याच्या आवडीचं असं काही द्यायचंय तर आपण नक्की गिफ्ट मध्ये हे बघू शकतो.
हो, हे फार युनिक गिफ्ट आहे त्यासाठी.
येस, मला ना तुझ्याकडे फार छान बॅग्स पण दिसत आहेत आणि त्याच्यावरती खूप वेगळे असे मेसेजेस आहेत.
मेसेजेस आहे.
तर काय सांगशील ह्यांच्याबद्दल?
हे जे फेस ऑफ मॉल हा माझा दुसरा ब्रँड आहे. हे इलस्ट्रेशन मी स्वतः करते. तर तुम्ही बघू शकाल की इथे ट्रेंडी, सध्या ट्रेंडमध्ये आहेत आपले टोट बॅग आणि असे डिझाईन्स केले की कुठल्याही मुलीच्या नजरेपासून हे चुकणारच नाहीये. तुम्ही साडी वापरत असाल किंवा ड्रेस वापरत किंवा तुम्ही वेस्टर्न आउटफिट जरी केलं, त्यावर हे परफेक्ट फिट आहे.
येस,
आणि खासियत हीच आहे की आमचं जे कोट्स आहेत किंवा आम्ही जे ते लिहिलं आहे प्लस त्याचं इलस्ट्रेशन, ही आमची खासियत.
ऍक्च्युली आणि खूप वेगळे कोट्स आहे, म्हणजे पुस्तक बिस्तक पासून नार गुलजार, म्हणजे जसे आपल्याला कोट्स आवडत असेल तसे ट्रेंडिंग सगळे कोट्स मला इथे दिसत आहेत. काय कॉस्ट असेल ह्याची?
याची कॉस्ट 300 पासून सुरू होते. काहींना झिप आहे, त्यामुळे त्याप्रमाणे कॉस्ट चेंज होते. 320 ते काही स्पेशल कलर्स आहे, जसं हा निळा रंग किंवा तो ब्राऊन रंग, त्याची 350ची कॉस्ट.
ओके, म्हणजे 320, 350 या रेंजमध्ये आपल्याला ह्या बॅग्स मिळतील.
करेक्ट.
सो आपल्याकडे व्हरायटी ऑफ प्रोडक्ट्स आहेत, ज्याच्यामध्ये इयरिंग्स, नेकपीस सगळं काही आहे. बघू शकता.
मला हे चेन जरा खूप सुंदर दिसत आहेत. काय सांगशील, याची कॉस्टिंग कशी आहे?
हे 450 रुपीजचं आहे.
450 रुपीज.
हे सरस्वतीचं, हे सगळ्या ट्रेंडिंग आहे आमचं. आणि ते गणपती.
पण म्हणजे कॉस्ट सेम आहे, 450, कोणतेही घ्या.
येस, 450, 499 असे सगळ्यांचे वेगवेगळे कॉस्ट आहेत.
ओके, आणि ओके,
शिवाय आपल्याकडे सेट्स आहेत. हा 3000चा आपला सिग्नेचर पीस आहे. नंतर हा 3000चा पूर्ण सेट आहे.
ह्याची किती कॉस्ट असेल? पूर्ण सेट. हे सगळे इयरिंग्स आहेत I think, बरोबर?
शिवाय आपल्याकडे, हो, हे सगळे इयरिंग्स आहेत. They starting from 250 onwards.
Okay, 250 onwards पासून ते काय लास्ट रेंज असेल याची?
Onwards 699 rupees.
699. खूप सुंदर आहे, वेगळे गिफ्टिंग म्हणून द्यायला सुद्धा.
हे सगळे आम्ही स्वतः डिझाईन करतो आणि स्वतः बनवतो. सो ह्याचं डिझाईन तुम्ही बघू शकता.
वा,
हे आपलं मॉडर्न आणि ट्राईब असे दोन्ही प्रकारचं मिक्सचर त्या डिझाईन्समध्ये तुम्हाला दिसतंय.
हेच आणि सध्या खूप ट्रेंडिंग चालू आहे ह्या सगळ्या गोष्टी.
येस,
आपण म्हणजे इवन एव्हल आयचं पण आपण बघू शकतो, त्याचं सुद्धा छान इयरिंग आहे.
हो. तर आपल्याकडे नवीन असे युनिक इयर कफ्स पण आहेत.
वाव, ह्यांची काय कॉस्ट असेल?
या पद्धतीचे इयरिंग, हे 550चे पेअर असतं.
550चं पेअर आहे. मला इकडे रिंग सुद्धा दिसत आहेत,
शिवाय आपल्याकडे हे पण आहे. Yes, we have very unique and interactive designs. This ही 450 रुपीजची आहे.
ह्यांची काय कॉस्ट असेल? इवन कर्म सुद्धा आपल्याला असं दिसतंय, म्हणजे तुम्हाला छान स्वामींचे कोणी भक्त असेल तर ते सुद्धा बघू शकतात की श्री स्वामी समर्थ सुद्धा रिंग आहे. काय त्याची प्राइस असेल?
ही 499 रुपीजची आहे.
499 रुपीज. खूप सुंदर आहे, म्हणजे आपण गिफ्टिंग ऑप्शन म्हणून सुद्धा विचार करू शकतो.
इकडे ही पण एक रिंग आहे सुंदर.
वाव, काय आहे?
ही दोन्ही बोटात एकत्र घालायची.
ओके, म्हणजे अशी येते ती.
हो, ही 550 रुपीज.
आणि याची कॉस्ट?
आणि आणखीन आपल्याकडे युनिक डिझाईन आहेत, लाईक this ring. तुम्ही ट्राय करून बघा मिडल फिंगरमध्ये.
हां, ती मोठी होते, ॲडजस्टेबल. हां, परफेक्ट.
वाव, सुंदर आहे ही पण. ह्याची कॉस्ट?
ही 400 रुपीज.
400. सरस्वतीचे डिझाईन सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहे, म्हणजे मॅग्नेट असो किंवा गळ्यात सुद्धा असो.
येस,
काय प्राइस असेल सरस्वती?
ही 450 रुपीज.
450. मला ना ब्रेसलेट सुद्धा दिसत आहेत आणि हे
हां, ब्रेसलेट सुद्धा आहेत आपल्याकडे.
काय कॉस्ट असेल?
त्याच्यामध्ये हे 450 550 रुपीजचे आहे. त्याच्यामध्ये आपले संस्कृत श्लोक आहे, याच्यात हा गायत्री मंत्र आणि ह्याच्यात अंतअस्थि प्रारंभ.
म्हणजे बॉईज साठी सुद्धा छान कलेक्शन आहे.
येस, आणि आपल्याकडे आणखीन युनिकमध्ये हे जे ब्रेसलेट आहे, ह्याच्यात राजमुद्रा आहे. राजमुद्रा नेहमी षटकोनात बघितली असेल, पण आपण त्याला एक ब्रेसलेट फॉर्ममध्ये नवीन पद्धतीने आणलेलं आहे. इव्हन आपल्याकडे सिग्नेचर प्रोडक्ट हे चंद्रकोर डिझाईन.
येस, सध्या चंद्रकोर फार ट्रेंडिंग मध्ये आहे.
येस,
खूप छान आहे. म्हणजे खरं तर जुनं संस्कृती आपण म्हणू शकतो की ती जपली जाते आणि मॉडर्न खूप छान.
हो, त्याला आम्ही मॉडर्नायझेशन मध्ये आणण्याचा प्रयत्न करतो.
Thank you. मला ना इथे एक खूप सुंदर असा स्टॉल दिसतोय, निर्मिती स्टॉल म्हणून, आणि इतकं सुंदर त्यांच्याकडे मॅग्नेटचे कलेक्शन आहे. म्हणजे आपल्याला जर का बघायचं झालं तर फ्रीज मॅग्नेट, इव्हन सरस्वतीचं फ्रेम आहे. 75 रुपयापासून ते 3500पर्यंतचं सगळं काही इकडे आपल्याला मटेरियल बघायला मिळेल. तुम्ही हळदी कुंकासाठी जर का काही शोधत असाल, काय वेगळं युनिक द्यावं, तर इकडे ना आपल्याला हा सेट मिळेल, ज्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहे आणि सगळे कलर कॉम्बिनेशन ह्याच्यामध्ये आहे. कितीला असेल ताई हा?
720 रुपये डझन आहे.
720 रुपये डझन आपल्याला हा पूर्ण पॅक मिळू शकतो. एक तर नथीचा शृंगार आहे आणि सरस्वतीचे डिझाईन आहे, प्लस आम्ही मुंबईकर आम्ही दादरकर, नवऱ्याच्या हातचा चहा, वा, असे वेगवेगळे कोट सुद्धा इथे दिसत आहेत. आईचं स्वयंपाकघर असं सुंदर दिसतंय. हे जर का छान तुम्हाला काही वेगळं युनिक असं हळदी कुंकासाठी तुम्ही बघत असाल किंवा गिफ्टिंग ऑप्शन किंवा वास्तुशांतीसाठी कोणाला काही गिफ्ट करायचंय, तर खूप सुंदर आणि युनिक कलेक्शन इकडे आपण बघू शकतो. मुद्रा क्रिएशन म्हणून आहे त्यांचा स्टॉल आणि I think खूप सुंदर असे दिसतात मला प्युअर कॉटन मध्ये लहान मुलांसाठी. काय सांगशील, काय कॉस्ट आहे मुलींचे फ्रॉक किंवा टू पीसेस मध्ये आहे ते?
मुलींचे पफ स्लीव्ह फ्रॉक आहेत आणि ऑफ शोल्डर फ्रॉक आहेत. पफ स्लीव्ह फ्रॉक आणि ऑफ शोल्डर फ्रॉकची प्राइस आहे 400. आणि हे कफ्तान सेट आहेत, असं धोती आणि कुर्ता सेट आहे, ते 600ला आहेत. बॉईजमध्ये ॲक्च्युली हे युनिसेक्स आहेत, शर्ट्स मुलीही घालू शकतात, ते 400ला आहेत. ते 6 महिन्यापासून एक 10 वर्षापर्यंत आहेत. आणि काही शर्ट्स आहेत ते हँड वुवन आहेत आणि अजरक प्रिंटमध्ये सुद्धा आहेत, त्यांची प्राइस 1050 आहे.
प्युअर कॉटन मध्ये आपल्याला लहान मुलांसाठी असो किंवा मोठ्यांसाठी सुंदर असं कलेक्शन आपल्याला इकडे मिळेल.
येस, प्युअर कॉटन आहे सगळंच.
खूप छान.
वाव, तर माझं सगळ्यात आधी लक्ष जाते ते एवढ्या छोटे छोटे हे जे इयरिंग्स आहे, काय कॉस्ट आहे ह्यांची?
हा, त्यांची बेसिक कॉस्ट 200 पासून चालू होते. सगळे कॉपर प्लेटेड आहेत आणि सगळे स्वतः आपले डिझाईन आहेत. आपलं स्टुडिओ लालबागला आहे आणि तू पर्सनली व्हिजिट केलं आणि बघितलं की असं आपण सगळं बनवतो हँडमेड. सो स्टार्टिंग फ्रॉम बुगडी, हे जी बुगडी आहे ती बुगडी म्हणून पण वापरू शकता अँड ॲज अ इयरिंग म्हणून पण वापरू शकता.
ओ wow,
So it's 2 in 1. आणि ह्याच्यामध्ये भरपूर 50+ कलेक्शन आहे आपल्याकडे.
इकडे नथी दिसतायत छान.
त्याच्यानंतर येस, नथी आहेत.
येस,
सो नथी मी कव्हर करते. नथी इतक्या सुंदर आणि हँडमेड बनवल्या आहेत, specially for the brides who are upcoming brides of 2025. त्यांच्यासाठी आपण जसे पाहिजे तशा नथी बनवून देऊ शकतो. हे काळे नाही पडत, हे स्टोन्स पण आपण स्वतः बनवतो आणि सगळं तांब आहे, जे कॉपर फिनिश बोलतो, कॉपर फिनिश मध्ये गोल्ड पॉलिश केलेलं आहे. आणि हे सगळे असंख्य व्हेरायटी आहे, स्टार्टिंग फ्रॉम ₹350.
वाव, मला ना ही फार आवडली. आहोंचं नाव लिहिलंय म्हणजे फार ट्रेंडिंग आहे की तुम्ही नावाची नथ बनवता.
Yes, नथ बनवता.
याची काय कॉस्ट असेल?
ह्याची 1000, 1000 रुपीज.
1000 रुपये, 1000. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला नाव जे त्याचं करायचं असेल तसं.
जसं पाहिजे तसं करू शकतो कस्टमाइज.
वाव, सुंदर नथींचं कलेक्शन आहे.
Yes,
इव्हन ना मंगळसूत्राचं सुद्धा आपल्याला छान वेगळं युनिक कलेक्शन दिसतंय. काय सांगशील ह्यांचे रेट काय आहे आणि कसं?
they are starting from ₹200 only. आणि हे सगळे अँटी टार्निश आहेत. हे सगळं आपण स्वतः बनवतो फ्रॉम the scratch. Meenakari beads मध्ये किंवा आपली कुडी जी आपली महाराष्ट्रीय परंपरा आहे त्याच्यामध्ये आपण छान असे मंगळसूत्र बनवतो, जेणेकरून आपला एथनिक टच आपल्याकडे राहील.
बरोबर,
मराठमोळा जो आहे आपला पेहराव तो तसाच राहील.
म्हणजे तुम्हाला असं मंगळसूत्र असं नको हवं असेल पण चेन सिल्वर पॅटर्न काही हवं असेल तर खूप सुंदर युनिक कलेक्शन.
शेल, येस, शी शेल मध्ये पर्ल दिलेला आहे.
आणि ह्याची कॉस्ट काय म्हणाली?
300.
300. ओके, सो हे 300. इथे छान अंगठ्या सुद्धा दिसतात, रिंग्स.
येस, तुम्हाला माहिती आहे आपण शिवाजी पार्क आर्ट फेस्टिवल मध्ये आहोत, तर रिंग्स हे राजशाही असले पाहिजे, त्याच्यामुळे राजशाही टाइप्स रिंग दिलेले आहेत.
ह्यांची कॉस्ट
मोतीला छान असं कॉपर वायरने पेरून हे रिंग्स केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आमच्याकडे 50+ व्हेरायटी आहेत परत, कारण का सगळे वेगवेगळे व्हेरायटी आपल्याला ठेवायला आवडतात.
आणि कितीपासून म्हणजे कॉस्टिंग?
जसे 300, only 300.
300, only 300.
Yes, कोणतेही तुम्ही घ्या, ₹300 ओनली.
कोणतेही तुम्ही रिंग्स घेऊ शकता.
आणि आजकाल ट्रेंडिंग आहे म्हणजे खोपा,
येस, मी खोप्याकडेच येणार होती कारण एवढा सुंदर असं खोपा आहे, त्याच्यामध्ये मला स्पेशली अट्रॅक्ट करतो हे फिश वाले
फिश, मत्स्य.
मत्स्य. काय रेंज असेल ह्यांची सुद्धा?
ह्याची 300, 100 रुपीज पासून रेंज चालू होते छोट्या छोट्या गोष्टींची. फॉर एक्झाम्पल हे कमळवाला आहे, हे चंद्रवाला आहे, हे सगळे 100 रुपीज.
ओके,
आणि हे आम्ही स्वतः बनवतो. आणि हे पण तू बघशील तर हे खूप वेगळं आहे, सगळं हाताने लॉरियल बनवून ते मध्ये असं केलेलं आहे, सगळं हँडमेड आहे.
येस, याची काय कॉस्ट असेल?
ही 550 रुपीज आहे, कारण काय कम्प्लिटली हँडमेड आहे आणि कॉपर प्लेटेड आहे.
550 रुपये.
म्हणजे बाहेर तुम्हाला मजाक पॉलिश मध्ये मिळतील, पण आपल्याकडे सगळं कॉपर आणि ब्रास फिनिश मध्येच तुम्हाला मिळेल.
खूप सुंदर कलेक्शन आहे. इकडे मला कानातल्यांचे जोड सुद्धा दिसत आहेत.
Yes,
चंद्रकोर सध्या फार Trending मध्ये आहे.
trending. Yes,
याची स्केच तू करतोस ते 400 एकाचे.
पार पाडणार आहोत, साजरी करणार आहोत. थोड्याच वेळात ते इथे येणार आहेत.
आणि किती वेळामध्ये काढून देतोस हे तू स्केच?
तोपर्यंत आपण सगळेजण सगळ्या स्टॉल्सवर फिरूयात, छान मजा घेऊयात.
आधे घंटे, म्हणजे अर्ध्या तासामध्ये सुंदर असं स्केच काढून मिळतं.
पुन्हा एकदा सर्व कला रसिकांचं आम्ही मनापासून स्वागत
मंडळी, तुम्ही बघू शकता, मी आता समोर बघू शकते, एकदम सेम टू सेम आणि सुंदर असं तो स्केच काढतोय. इकडे काऊ फार्म ऑर्गॅनिकचे काही प्रॉडक्ट दिसत आहेत. खरं तर कॉस्मेटिक खूप सगळे आहेत, पण मला सांगाल काय आहे हे सगळे प्रॉडक्ट्स?
हे ऍक्च्युली म्हणायला गेलं तर हे प्रोडक्ट आपण बनवतोय हे गाईच्या पंचगव्यापासून. गाईचं पंचगव्य म्हणजे काय, तर गाईचं शेण, गोमूत्र, दूध, तूप, दही यापासून आपण ही एवढी सगळी रेंज मार्केटमध्ये आणलेली
ओके, मला प्रॉडक्ट सांगाल काय काय आहे तुमच्याकडे आता,
आहे. जसं होम केअर आहे, हेल्थ केअर आहे, पर्सनल केअर आहे, स्पिरिच्युअल आहे, गिफ्ट आर्टिकल पण आहे.
कॉस्टिंग आणि त्यांची काय असेल?
कॉस्टिंग ॲव्हरेज आमचे प्रोडक्ट 50 रुपयापासून जास्तीत जास्त 300 रुपयापर्यंतचे प्रोडक्ट आहेत.
ओके ओके, मला इथे ना पॉकेट डॉक्टर म्हणून दिसतंय, हे काय रेंज असेल आणि काय उपयोग आहे त्याचा?
हो, हे 150चं प्रोडक्ट आहे.
ओके,
आणि हे जे आहे वाफारा घेण्यासाठी, सर्दी, कफ, खोकला, ताप वगैरे जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्टीम घेऊ शकता. मसल पेन आहे, जॉईंट पेन आहे, तिथे टाकून तुम्ही मसाज करू शकता, तर तुम्हाला रिलीफ वाटेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला गॅसेस, ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन किंवा मळमळणं, जुलाब होणं, त्याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकून 2 ड्रॉप तुम्ही पिलात तर तुम्हाला रिलीफ.
इथे
त्याच्यामध्ये जवळजवळ 44 प्रकारच्या औषधी टाकलेल्या आहेत आपण. स्किनना टॅनिंग पासून किंवा सनबर्न पासून, शिवाय रिंकल्स पासून वाचवण्यासाठी याचा खूप चांगला रिझल्ट.
हे लहान मुलांसाठी सुद्धा वापरू शकतो आपण?
सगळ्यांसाठी, जन्मलेल्या लहान बाळाला सुद्धा त्याचं उटणं म्हणून तुम्ही वापरू शकता. हा, याची कॉस्ट आहे 180 रुपीज.
वापरू शकता. काय रेंज असेल आणि ह्याची कॉस्ट? 180 रुपीज.
हा, त्यानंतर ही एक शतधौत क्रीम आहे. हे ऍक्च्युली दोन्ही प्रोडक्ट जे आहेत हे स्किन केअरचे प्रोडक्ट मध्ये येतात. आणि ही शतधौत क्रीम जी आहे ही स्किनच्या 7व्या लेअर पर्यंत जाते
ओके, आणि त्याची कॉस्ट?
आणि 299 त्याची कॉस्ट आहे.
299 कॉस्ट.
हे हँडवॉश आणि डिशवॉश एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे.
मला ते मागे पण सुद्धा तुम्ही काय काय दिसतायत ह्याबद्दल सांगा ना.
हे सांब्राणी कप आहेत, गाईच्या शेणापासून बनवले. त्याच्यानंतर ह्या ग्रेन सेफ्टीच्या टॅबलेट आहेत. आपण धान्य साठवण्यासाठी केमिकलवाल्या गोळ्या आणतो मार्केटमधून, या धान्य साठवण्याच्या गोळ्या आहेत. हे सगळं आपल्या हे 80 रुपीज.
ओके, किती रेंज आणि ह्यांची? 80 रुपीज. आणि ते सुद्धा धोपाचं 150ला आहे.
हा, हे 150 रुपये, 150.
किती येतात आणि त्याचे?
हा, याच्या 12 कप येतात. आणि त्यानंतर हे फाउंडेशन, लिपस्टिक, काजळ हे पण ऑर्गॅनिक आहेत.
ऑर्गॅनिक फाउंडेशन, लिपस्टिक वगैरे आहे.
ऑर्गॅनिक, हा, तुम्ही ट्राय करू शकता.
फाउंडेशन किती वेळ राहतं आणि लावलेलं?
आरामात दिवसभर राहतं आरामात.
पूर्ण दिवसभर राहतं.
लिपस्टिक सुद्धा आमची 8 तास 6 तास राहते.
काय कॉस्ट असेल आणि फाउंडेशनची?
हे 150, हे 300, हे 250 काजळ.
ओ वा, स्प्रेड नाही होणार.
स्प्रेड नाही होणार काही नाही.
इथे मागे ना मला वॉच वगैरे दिसत आहेत,
हा, हे वॉचेस, हे जे आहे मोझॅक आर्ट म्हणतात त्याला, शेणामध्ये कम्प्लिटली शेणापासून, एकदम लाईट वेट.
पण हे सगळं काही शेणापासून बनवलेलं आहे, कम्प्लीट शेणापासून. लाईक काय रेंज आणि त्याची
हा, हे 650, 550, 750, 400 अशी पण आहे.
प्राइस आहे? सुंदर.
हे धूप ठेवायचं.
आमचा पर्पज हाच आहे की लोकांनी ऑर्गॅनिक प्रोडक्ट घ्यावं आणि प्रत्येक रेंजमध्ये माझ्याकडे आज प्रोडक्ट आहे. जसं स्पिरिच्युअलमध्ये पण तुम्ही बघितलं, अगरबत्ती, धूपबत्ती पण ऑर्गॅनिक आहे. गिफ्ट आर्टिकलमध्ये प्रोडक्ट आहेत आपल्याकडे आणि याच्यामध्ये आपण mobile stand, pen stand, flower pot, even lamp वगैरे सगळं बनवलेलं आहे.
हे कसं यूज करतात आणि
हे पाण्यामध्ये मिक्स करून किंवा गुलाबजल, दूध, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही मिक्स करून वापरू शकता.
तसं आपण
आणि मेन म्हणजे हे प्रोडक्ट सगळे जे आहेत ना, हे मनी सेव्हिंगचे पण प्रोडक्ट आहेत.
पण खरंच त्याचा इफेक्ट येतो.
100% मॅडम, जेव्हापासून मी बनवले ना तेव्हापासून मी हे प्रोडक्ट वापरते. माझं आता 53 या महिन्यात लास्ट आहे, पुढच्या महिन्यात 54 रनिंग आहे माझं. माझ्या स्किनवर तुम्हाला रिंकल्स कुठे दिसत असेल तर सांगा.
खूप युनिक असा स्टॉल मला इकडे दिसतोय, कारण सगळे हँडमेड इथे इयरिंग आणि ज्वेलरी दिसते. स्टार्टिंग रेंज काय असेल याची आणि लास्ट?
700 rupees up to 1200 पर्यंत आहे.
1200 पर्यंत.
जसं वर्क आहे तसं त्याची प्राइस आहे. जसं तुम्ही हे बघाल, हे राजा रवी वर्माचं पेंटिंग आहे. हे जो हा नेकपीस आहे तर तो 1200चा आहे.
येस, राईट. आणि ही छोटी वेगळी मला युनिक इकडे इयरिंग्स दिसत आहेत.
हो, ते फंकी इयरिंग्स तसे म्हणजे मराठी मुलगी वगैरे असं, पंजाबी मुलगी असे सगळे ते फंकी इयरिंग्स आहेत. ही एक पंजाबी आहे, ही 450ला आहे.
ह्यांची काय कॉस्ट? 450ला आहे.
ही एक मराठी मुलगी दाखवते मी.
marathi मुलगी दाखवा. वाव, म्हणजे एकदम फंकी इयरिंग्स आहे की जे आपण हळदीला वगैरे पण आजकाल खूप वेगवेगळं युनिक काहीतरी आपण करतो.
हे ते हा, हे बेंगॉली दाखवते मी.
या रिंग्स आहेत की हे सुद्धा इयरिंग आहे?
नाही, हे पण इयरिंग्स आहेत हँड एम्ब्रॉयडरी केलेले.
हँड एम्ब्रॉयडर्ड. आणि ह्याची कॉस्ट?
ह्याची स्टार्टिंग रेंज आहे 250, 300, 350 या रेंज.
ह्या ब्रँडचे प्रोडक्ट्स तुम्हाला माझ्या स्टॉलमध्ये बघायला मिळतील. तर अगदी ज्वेलरी
खरं तर खूप आहे, सुंदर आहे. Yes, jewellery box.
बॉक्सपासनं तुम्हाला छान छान प्रोडक्ट्स बघायला मिळतील.
काय रेंज आहे या ज्वेलरी बॉक्सची?
ज्वेलरी बॉक्सची 1300 आणि 1400 अशी रेंज आहे.
ओके, म्हणजे छोटा आणि मोठा असं आपण दोन्ही बघू शकतो.
हा,
वाव, सुंदर आहे.
आणि ह्याच्यामध्ये खूप छान प्रिंट येतील ह्याच्यामध्ये, अशा इकत वगैरे पण येतील.
आणि हा खणाचा कपडा पूर्ण वापरलाय ना, सुंदर. म्हणजे गिफ्टिंग ऑप्शन म्हणून आपण नक्कीच देऊ शकतो.
हा,
आणि बॅग सुद्धा दिसतंय तुझ्याकडे, पैठणीचे सुद्धा आहेत.
बॅग पैठणीचं कलेक्शन तुम्ही बघू शकता. खूप छान पैठणी क्लचेस आणि बॅग्स मध्ये आपल्याकडे बॅग्स आहे.
कॉस्टिंग सांगशील मला?
अगदी 750, 850, 650, 850 अशा रेंजमध्ये बॅग्स आहेत. मोठ्या बॅग्स आहेत त्या 1200च्या आहेत. अशा स्लिंग बॅग्स आहेत त्या 950च्या आहेत. मोबाईल स्लिंग्स बघू शकता तुम्ही, त्याला मागेही चेनचा कप्पा आहे. तर या 250 रेंजमध्ये आहेत.
त्याच्यानंतर खणातले बटवे आहेत, ते 70 रुपीजला आहेत. आणि बॅग्स, कॉटन बॅग्समध्ये भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे स्लिंग बॅगमध्ये. त्याच्यानंतर
काय रेंज असेल कॉटन बॅगची स्टार्ट? आणि
कॉटन बॅग्सची रेंज आहे स्लिंग बॅगमध्ये 450, 550, 650 अशा रेंज.
की मागे ना मला कलमकारीमध्ये दोन, येस, हा 550च्या रेंजमध्ये आहे.
ही आहे ती 550च्या रेंजमध्ये
खूप सुंदर.
हँड पेंटेड बॅगचे सेट आहे, ते 850ला आहेत.
इव्हन मला ना सॅक दिसते, सॅक सुद्धा खणामध्ये आणि पैठणीमध्ये.
हो,
काय आहे त्याची रेंज?
पैठणीमध्ये खूप छान छान अवेलेबल आहेत. 850 मोठा साईज आहे आणि 750 हा छोटा साईज.
वाव, खूप गोड वाटते का म्हणजे खणाचा कपडा आणि स्लिंग म्हणून आपण म्हणजे वन साइड पण वापरता येते.
हो हो हो, साईड बॅग सारखी पण वापरता येते आणि त्याचा बेल्ट तुम्ही सॅक सारखाही घेऊ शकता.
ओके.
त्याच्यानंतर हा एक छान शेप आहे, याच्यामध्ये कलर डिझाईन व्हरायटी मिळतील. आणि हा टू कॉम्बिनेशन मध्ये जसं तू विचारत होतीस, ह्याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन्स मिळतील. तर असा भरपूर व्हरायटी आहे.
म्हणजे काय घेऊ आणि काय नको असं इथे आल्यावर होतं, कारण मी तर खूप शॉपिंग केलेली आहे. म्हणजे तुम्ही साड्या म्हणू नका, लहान मुलांसाठी काही वेगळे युनिक गेम्स म्हणू नका, ज्वेलरी म्हणू नका, शिवाजी महाराजांच्या खूप साऱ्या गोष्टी आपल्याला इथे सुद्धा बघायला मिळतील. तर नक्की तुम्ही ह्या जे एक्झिबिशन आहे ह्याला नक्की व्हिजिट करा. आणि मी नक्की सांगू शकते, जशी माझी अवस्था झाली प्रत्येक स्टॉलवरती की हे घेऊ की हे नको घेऊ, अशी तुमची सुद्धा स्थिती होईल. तर नक्की व्हिजिट करा. तसंच आजचा हा जो एपिसोड आहे, आजचा हा भाग जो आहे तो तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट्स करून सांगा. असेच नवनवीन भाग घेऊन आम्ही पुन्हा येत राहू. तोपर्यंत NavaRashtra मुंबईमधून मी माधवी वाडकर, कॅमेरामॅन संकेत सोबत. धन्यवाद.